Karanji बघूनच मन प्रसन्न होतं. पण बऱ्याचदा ही अशा भरपूर पदर सुटलेल्या करंज्या अतिशय तेलकट होतात. आज आपण यामध्ये एक असं साहित्य वापरणार आहोत की ज्यामुळे या करंज्या तेलकट तर होत नाहीत, पण कमीत कमी साठा लावून सुद्धा भरपूर असे पदर सुटतात. आणि ही करंजीचा तुम्हाला आवाज ऐकू ते बघा, अतिशय खुसखुशीत खारीप्रमाणे भरपूर पदर सुटलेल्या या साठ्याच्या करंज्या आपण तयार करणार आहोत, पण जरा सुद्धा तेलकट झाल्या नाहीयेत. बरं संपेपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी रवा मैद्याचं योग्य प्रमाण, त्याचबरोबर याला मोहन किती घालायचं की ज्यामुळे karanji तेलकट होत नाही. आपण करंजीचं आवरणाचं पीठ तयार करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. रवा आणि मैद्याचं वजनी प्रमाण पाहिलं तर बरोबर 100-100 ग्रॅमच आहे, पण मैदा घेताना थोडासा दाब देऊन असा भरून घ्यायचा. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे कोरडे जिन्नस एकदा मिसळून घ्यायचे. आता यामध्ये मोहन किती घालायचं, कारण मोहनचं प्रमाण चुकलं तरी ही karanji तेलकट होते. तर या पोहे खायच्या चमच्याने हे असं साजूक तूप घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरचं साधारण घट्टसर जे तूप आहे ते मी इथे घेतलेलं आहे आणि ते चांगलं कडकडीत गरम केल्यानंतर साधारण 1.5 टेबलस्पून इतकं तयार झालेलं आहे. म्हणजे आपलं 2 वाटी मैदा होता त्याकरता 1.5 ते 2 टेबलस्पून वितळवलेलं साजूक तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे गरम असेल त्यामुळे सावकाशीने हे असं थोडंसं पीठ त्यावर घालायचं आहे आणि मग हात लावायचा आहे. आता हे सगळं मोहन या पिठाला चांगलं असं चोळायचं आहे आणि या मिश्रणाची अशी मूठ वळायला पाहिजे आणि ती फोडली तर फुटायला पाहिजे, म्हणजे आपल्या तुपाचं मोहन बरोबर झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला फार घट्ट नाही किंवा फार सैल नाही असं भिजवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जो रवा आहे ना तो यामध्ये फुलला जातो, त्यामुळे मध्यम असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि ना फार जर आपण सैल पीठ मळलं तर मात्र karanji तेलकट तरी होते किंवा मऊ तरी पडते, त्यामुळे साधारण घट्टसर कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. बघा, अगदी अशी फार घट्ट नाही फार सैल नाही अशी कणिक भिजवली आणि ती अर्धा तासासाठी झाकून ठेवली. त्यानंतर तोवर आपण इथे करंजीचं सारण तयार करतोय. इथे कप मेजरमेंट प्रमाणे पाहिलं तर बरोबर 2 कप मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ज्याचे पाठीचा काळपट भाग असतो ना तो काढून घेतला आणि त्यानंतर मग हे छोटे छोटे काप करून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाणात बरोबर पाव किलो हे सुकं खोबरं आहे. बघा, असं मस्त हलकासा तांबूस रंग येईपर्यंत चांगलं असं खोबरं आपल्याला सतत हलवत हलवत भाजून घ्यायचं आहे. खोबरं काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आता 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि तूप ना चांगलं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. थोडा वेळ तूप चांगलं गरम होईपर्यंतची वाट पाहायची आणि मग त्यानंतर यामध्ये चिमूटभर हा बारीक रवा घालून पाहायचा. रवा असा छान फुलल्यासारखा झाला की मग यामध्ये बाकीचा सगळा रवा असा मिसळून घ्यायचा आहे. रवा चांगला आपल्याला सतत हलवत हलवत मस्त तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे.
इथे मी बरोबर 1 कप इतका हा रवा घेतलेला आहे. खोबरं 2 कप घेतलं होतं आणि रवा 1 कप घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर घेतलेला आहे. आता आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. रवा अर्धवट भाजला की ड्रायफ्रुट्स आणि थोडीशी खसखस, कारण ड्रायफ्रुट्स आणि खसखस भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि रव्याच्या उष्णतेमध्ये ड्रायफ्रुट्स खसखस अगदी चांगले खमंग भाजले जातात. मंद आचेवर चांगला मी 10 ते 12 मिनिटं रवा भाजून घेतला आहे. आता हा भाजलेला रवा आहे ना, तो आपल्याला एका भांड्यामध्ये काढून ठेवायचा आहे. बघा आधीचा रंग कसा होता आणि आता मस्त असा गुलाबी रंग या रव्याला आला आहे. असा छान रवा भाजून घ्यायचा. आता इथे आपलं हे दोन्हीही जिन्नस भाजून तयार झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला पिठी साखर मिसळायची आहे. पण आधी रवा आणि खोबरं हे दोन्हीही पूर्णतः रूम टेम्परेचरला येण्याची वाट पाहायची आहे. गरम याच्यामध्ये कधीही पिठी साखर मिसळायची नाही. हे आपण थोडा वेळ असंच बाजूला ठेवूया आणि इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये करंजीला लावण्यासाठीचं साठा तयार करू. त्याकरता इथे मी 2 टीस्पून म्हणजे 2 चमचे इथे असं घट्ट साजूक तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला त्याच्या दुप्पट इतकं कॉर्नफ्लॉवर वापरायचं असतं. पण मी इथे काय केलेलं आहे तर 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे काय होतं तर करंजी आपली अजिबात तेलकट होत नाही आणि मुळात म्हणजे त्याला कमी साठा लावला ना तरी सुद्धा करंजीला भरपूर असे खारीसारखे पदर सुटतात. बरं, जास्तीचं तेल सुद्धा शोषलं जात नाही, म्हणून 1 चमचा तांदळाची पिठी आवर्जून घाला आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. असं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत छान असं हे फिरवून घ्यायचं. आता या मिक्सरच्या भांड्यामधून हे जो आपला साठा तयार झालेला आहे तो असा काढून घ्यायचा आहे आणि हा साठा आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे आपलं हे जे रवा आणि खोबरं होतं ते सुद्धा आता पूर्णतः थंड झालेलं आहे, रूम टेम्परेचरला आलेलं आहे. आता यामध्ये बरोबर हे जे मिश्रण दोन्ही जर आपण साहित्य एकत्रित केले तर किती होतील, त्याच्या निम्मे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. म्हणजे अगदी तुमचं कुठलंही प्रमाण असेल, वाटीने घेतलेलं असो नसो किंवा अंदाजे जरी घेतलं असेल तरी सुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता. जेवढं आपलं हे मिश्रण रवा खोबऱ्याचं असेल त्याच्या निम्मे पिठी साखर घालायची, म्हणजे बरोबर गोडीच्या आपल्या करंज्या तयार होतात. आता मी साधारण हे जे मिश्रण होतं त्याच्या निम्मे इतकी पिठी साखर घातली, पाव चमचा वेलची जायफळ पूड आणि अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घातलं. थोडंसं मीठ घातल्याने ना या सारणाची चव आणखीन छान येते आणि हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं. हे गरम असताना जर तुम्ही पिठी साखर घातली ना तर मात्र याला मिश्रणाला पाणी सुटेल, त्यामुळे गरम असताना अजिबात घालायची नाही. आपलं हे महिनाभर टिकणारं करंजीचं सारण तयार झालंय. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही महिनाभर आरामात ठेवू शकता. आता हे सारण तयार झालं. आता आपल्या इथे रवा आणि मैद्याचं मिश्रण सुद्धा भिजून साधारण अर्धा तास झालेला आहे.
आता हे पीठ आहे ना थोडंसं घट्टसर होतं, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे त्यामुळे हे थोडं घट्ट होतं. आता ह्याला खरं तर कुटून घ्यायला पाहिजे, पण मी न कुटता हे मिक्सरमध्ये असं घालणार आहे. तर छोटे छोटे तुकडे करायचे आणि आपण ज्याच्यामध्ये साठा बनवला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. म्हणजे जे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं जे तूप आहे ते सगळं निघून येतं आणि बघा अगदी मस्त आपलं पीठ छान असं लवचिक झालेलं आहे. तर याच पद्धतीने बाकीचं सुद्धा सगळं पीठ मी छोटे छोटे तुकडे तयार केले आणि ते मिक्सरमध्ये घालून असे फिरवून घेतलेले आहेत. बघा मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सगळं तूप निघून आलं आणि पीठ सुद्धा आपलं छान असं लवचिक तयार झालेलं आहे. आता आपण याच्या लाट्या तयार करून घेऊया. तर हे असं लांबट गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. आजचं हे जे आपलं रवा मैद्याचं प्रमाण आहे ना, ते जे आपण सारण तयार केलेलं आहे त्याच्या अर्ध्याच सारणाच्या प्रमाणामध्ये मी हे रवा मैद्याचं प्रमाण घेऊन हे पीठ तयार केलेलं आहे. आता चपातीच्या जशा लाट्या होतात तशा मी 5 लाट्या या एकाच मापाच्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या सगळ्या लाट्या कोरड्या पडायला नको म्हणून झाकून ठेवून द्यायच्या. आता जितकं शक्य होईल तितकं पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी पोळपाट दिसेल इतकं पातळ चांगलं असं लाटून घ्यायचं की जेणेकरून कमीत कमी साठा लावला ना तरी सुद्धा चांगले असे लेअर सुटतात. म्हणून या पोळ्या अतिशय पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. सगळ्याच पोळ्या मी या पद्धतीने लाटून घेतल्या. आता हा आपला जो तयार केलेला साठा आहे तो आपल्याला थोडा थोडा यावर लावायचा आहे. जर आपण साठा पदर जास्त सुटावे, छान लेअरची करंजी व्हावी म्हणून जर खूप साठा लावला ना तरी सुद्धा बऱ्याचदा करंजी तेलकट होते. छान पदर सुटतात पण तेलकट होते, म्हणून अगदी कमीत कमी पातळ असा लेअर द्यायचा आहे. यावर दुसरी पोळी ठेवायची आणि एकदा चांगला असं हात फिरवून घ्यायचा किंवा लाटणं फिरवून घेतलं तरीही चालेल. दुसऱ्या पोळीला सुद्धा पुन्हा आपल्याला हा असा साठा लावून घ्यायचा आहे. मी पुन्हा पुन्हा आठवण करते, फार साठा लावायचा नाही. आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातले ना त्यामुळे काय होतं, कमीत कमी साठा लावून सुद्धा ना छान असे भरपूर पदर सुटतात. आपण हे जे साठ्याचं प्रमाण घेतलं होतं ना ते अगदी बरोबर आहे. यामध्ये आपलं 5 पोळ्यांना साठा अगदी आरामात लागतो. बरोबर छान असं सगळ्या पोळ्यांना हे साठा पुरलेला आहे. आता पाचवी पोळी सुद्धा मी लावून त्याला साठा लावून घेतल्यानंतर याचा घट्ट असा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. जितका शक्य होईल ना तितका घट्ट आपल्याला हा रोल करायचा आहे, कारण जर यामध्ये हवेची पोकळी शिल्लक राहिली तर मात्र या आपल्या करंज्या असतात त्या ना तेलामध्ये जाऊन बऱ्याचदा फुटतात किंवा लाटताना पारी सुद्धा फुटते आणि मग त्या ठिकाणून सगळं सारण बाहेर येतं, तेल खराब होतं, करंज्या तेलकट होतात.
आता हा रोल असा घट्ट चांगला थोडासा पातळ करून घेतला आणि मग त्यानंतर याचे आपल्याला साधारण 1-1 इंचाचे या अशा लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. फार पातळ करायच्या नाहीत, आपल्याला किंचित जाडसर म्हणून 1-1 इंचाची ही साधारण अशी लाटी तयार करून घ्यायची. सगळ्याच लाट्या मी या पद्धतीने तयार केल्यात. आपल्या बरोबर 22 ते 25 करंज्या या प्रमाणामध्ये तयार होतात. आणि बघा भरपूर असे पदर सुटलेले आहेत. एकामेकावर 5 पोळ्या ठेवल्यामुळे भरपूर असे खारीसारखे पदर सुटतात. आता या बाकीच्या लाट्या झाकून ठेवल्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर पदर येण्यासाठी ही जी ज्या बाजूला लेयर्स आहेत की नाही ती बाजू अशी आपल्याला तळ हातावर ठेवायची आणि दुसऱ्या तळ हाताने पुढच्या दिशेला थोडंसं तिरकं आपल्याला हे असं प्रेस करून घ्यायचं की जेणेकरून सगळे पदर असे मोकळे होतात आणि मुळात म्हणजे karanji फुटत नाही. बघा आत्ता छान असे याला भरपूर पदर सुटलेत. हलक्या हाताने किंचित जाडसर असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी पापडासारखं पातळ किंवा साध्या आपण करंज्या करताना कसं पातळ करतो तसं न करता किंचित असं हे जाडसर ठेवलेलं आहे. फार सुद्धा जाड ठेवायचं नाही, नाहीतर आतून karanji व्यवस्थित तळली जात नाही आणि मग ना karanji मऊ पडते. आता ज्या बाजूला भरपूर पदर आहेत ना ती बाजू खालच्या दिशेने ठेवायची, म्हणजे दुमडल्यानंतर ती वर येईल अशा दिशेने ठेवून घ्यायची आहे की जेणेकरून पदर मोकळे लवकर होतात. आता या भरपूर असं सारण भरून घेतल्यानंतर कडांना थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा की जेणेकरून व्यवस्थित कडा चिकटल्या जातील. या कडा अशा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आणि मग साचा बंद करून हे पुन्हा चांगलं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सुंदर अशी काठाला नक्षी येते. हे जास्तीचं पीठ काढून घेतलं आणि बघा आपली छान अशी देखणी karanji तयार झालेली आहे. भरपूर लेअर असलेली बाजू ही अशी खालच्या बाजूने ठेवल्यामुळे छान असे पदर सुटतात. आता यावर एखादं सुती कापड झाकून ठेवायचं म्हणजे karanji कोरडी होत नाही. आता दुसरी आणखीन एक लाटून दाखवते बघा. हे असं पुढच्या दिशेने थोडंसं दाबून घेतलं आणि मग हलक्या हाताने याची ही अशी बारी लाटून घ्यायची आहे, म्हणजे भरपूर असे छान पदर सुटतात. ज्या बाजूला जास्त पदर सुटलेले दिसतील ना ती बाजू आपल्याला या साच्यावर ठेवताना खालच्या बाजूला आली पाहिजे असं ठेवायचं, म्हणजे ना आपण जेव्हा तळायला घालतो त्यावेळेस भरपूर त्याला पदर सुटतात. आणि हे असं दुमडून घ्यायचं, भरपूर सारण भरायचं म्हणजे पोकळ karanji तयार होत नाही. कडेला पाणी लावून मग ही कडा अशा बंद करून घ्यायच्या. जास्तीचं जे पीठ आहे ते असं काढून घ्यायचं. आणि या करंज्या आपण साच्याने करतो ना त्यामुळे त्या एकसारख्या होतात आणि दिसायला अतिशय सुबक दिसतात. बघा मी बाकीच्या या सगळ्या अशा करंज्या तयार केल्यात आणि असे हे लेअर बघा आत्ताच वरच्या दिशेने असे छान दिसत आहेत.
इथे तेलही मध्यम गरम करून घ्यायचं. बघा, एखादा छोटा गोळा टाकला की तो हलकेच असे बुडबुडे येऊन वर आला. असं हलकं तेल गरम पाहिजे, फार कडकडीत तेल गरम नको. गॅस आता अगदी लहान करायचा आणि ज्या बाजूने असे पदर सुटलेले आहेत ना ती बाजू अशी वरच्या दिशेने ठेवायची आहे. गॅस लहान आहे आणि आता यावर आपल्याला असं तेल उडवायचं आहे. तर मी झाऱ्याऐवजी असं छोट्या चमच्याने तेल उडवतेय, म्हणजे आपल्याला ते पटकन सोयीचं होतं. जसं जसं आपण तेल उडवतोय, तुम्ही करंज्यांकडे पहा, ज्या करंजीवर मी तेल उडवतेय ना त्या करंजीचे पदर सुटायला मदत होतीये बघा. त्यामुळे असं करंजीवर तेल उडवत राहायचं म्हणजे ना हळूहळू हळूहळू त्याचे पदर ना असे मोकळे होतात. हलका असा तांबूस रंग येईपर्यंत हे असं तेल आपल्याला उडवत राहायचं आहे. बघा, कडा या अशा तांबूस रंगाच्या झालेल्या आहेत आणि छान असा हलका गुलाबीचा रंग येईपर्यंत अगदी लहान आचेवर चांगल्या या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आपण करंजीचा गोळा व्यवस्थित प्रेस केला होता, त्यामुळे बघा एकही करंजी तेलामध्ये फुटली नाही किंवा जरा सुद्धा सारण बाहेर आलेलं नाहीये. असं चांगलं रंग बदलेपर्यंत, फार लाल करायच्या नाहीयेत, पण अगदी लहान आचेवर छान असा खारीचा कसा रंग असतो तसा रंग येईपर्यंत आणि हलका तांबूस रंग होईपर्यंत या करंज्या अशा तळून घेतल्या आणि या अशा झाऱ्यामध्ये काढून ज्या बाजूने त्यांचा तेल आत गेलं असेल ते निघून जाण्यासाठी या अशा उघड्या करंज्या ठेवून घ्यायच्या, अशा उभ्या ठेवायच्या साधारण, की जेणेकरून जे तेल असतं ना ते सगळं हे असं झाऱ्यातून निथळून जातं, म्हणजे जास्तीच्या तेलकट करंज्या तयार होत नाहीत. या सगळ्या करंज्या मी थोडा वेळ टिश्यू पेपरवर ठेवून घेतल्या आणि मग नंतर आपल्याला थंडगार झाल्या की मग हवाबंद डब्यामध्ये भरायच्या आहेत. बघा, थोडा वेळ टिश्यू पेपरवर ठेवायच्या म्हणजे अजिबात तेलकट करंजी होत नाही. या असे भरपूर पदर सुटून सुद्धा बघा व्यवस्थित तेलातून निथळून घेतल्यामुळे अजिबात तेलकट झाली नाहीये. आणि या करंजीच्या आवाजावरून तुम्हाला तर लक्षातच आलं असेल की अतिशय खुसखुशीत खारीप्रमाणे भरपूर पदर सुटलेली ही करंजी तयार झाली आहे आणि इतकी छान कुरकुरीत होऊन सुद्धा जरा सुद्धा ही करंजी तेलकट झाली नाहीये. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.